जर तिने तिला त्यावेळी आरडाओरडा कदाचित तिने असं ह्यामुळेही केलं नसेल की बाबा मी आरडाओरडा केला तर हा मला मारून टाकेल, आणि त्याने तसे धमकी दिले होते. त्यानंतर सुद्धा तो प्रसंग झाल्यानंतर सुद्धा त्या दत्ता गाडे नराधमाने सांगितलं होतं कुणाला जर सांगशील तर मी मारून टाकेन. आणि मग या भीतीने ती दत्ता गाडेच्या कार्यक्षेत्रातून दत्ता गाडी गाडेची जिथं दादागिरी चालू शकते, जिथं ते तिला जे असुरक्षित Swargate एस टी स्टँड जे वाटलेलं आहे त्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर गेल्यानंतर तिने लगेच तिच्या नातलगांना सांगितलेलं आहे. तो तिला घरी सोडायला का नाही गेला? कुठलाही माणूस जो ओळखीचा माणूस असतो तो अशा पद्धतीने कुठल्याही महिलेला असा अर्ध्या वाटेत कधीच सोडत नाही. तर तो फक्त त्याच्या वासनांध, त्याच्या डोक्यामध्ये जी काय वासना होती त्या वासनेपोटी तो तिथं आलेला होता. त्या मुलीला त्यांनी अं, फसवलं, फसवून नेलं तिथं. ती दुसऱ्या एसटी मध्ये बसली होती, तिथून त्यांनी त्या गाड्यानं तिला उतरवलं आणि या एसटी मध्ये नेलं, या बसमध्ये नेलं, तिला फसवलं, तिच्यावर बलात्कार केला. आणि त्याच्यामुळे सकृत दर्शनी हे स्पष्ट दिसतंय की बाबा ह्या त्या मुलीवर खरोखर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत जी पुण्याची दुर्घटना घडलेली आहे, बलात्काराची जी घटना घडलेली आहे त्या घटनेसंदर्भात मी आपल्यासोबत आज चर्चा करणार आहे. या चर्चेला सुरुवात करण्या अगोदर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आमचा हा जो चॅनल आहे लय भारी न्यूज, हा जो चॅनल आहे तो तुम्ही यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या तिन्ही ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि तो इतरांनाही तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा आमचे इतर व्हिडिओ आवडत असतील तर ते इतरांना तुम्ही शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर आपण चर्चा करीत आहोत पुण्यातील बलात्काराच्या दुर्घटनेसंदर्भात. तर ही जी घटना आहे ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी मध्यरात्री तो जो गाडे आहे, दत्ता गाडे, जो नराधम आरोपी जो आहे, त्याला त्याच्या गावातून त्याच्या मुसक्या आवळल्या. आणि खरं तर त्या गावकऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचा आभार मानले पाहिजेत की त्यांनी त्या दत्ता गाडेला पकडून देण्यामध्ये मोठी मदत केली. तर दत्ता गाडेला पकडल्यानंतर पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलं. कोर्टात हजर केल्यानंतर जे आरोपीचे जे वकील आहेत, खरं तर त्यांना स्वातंत्र्य असतं बोलायचं, परंतु ते प्रसारमाध्यमांशी बोलत असताना त्या ती जी पीडित मुलगी आहे, पीडित तरुणी आहे, तिची बदनामी होते ह्याकडे गांभीर्याने आपण बघितलं पाहिजे, समाजातील सगळ्या लोकांनी बघितलं पाहिजे, कायद्याचे जे रक्षक आहेत त्या सगळ्यांनीच बघितलं पाहिजे की त्या मुलीची बदनामी होता कामा नये. आणि ती बदनामी कशी होते, तर ती जी बलात्काराची जी घटना घडलेली आहे तर तो जो तो तो जो काही प्रसंग आहे तर त्या दोघांच्या म्हणजे तो आरोपी आणि ती जी मुलगी त्यांच्या संगनमताने झालंय अशा पद्धतीचं अत्यंत चुकीचं विधान प्रसार माध्यमांच्या माध्यमातून पुढे येतंय आणि ते वकील करत आहेत. वकिलांनी कायदेशीर त्यांना बोलण्याचं स्वातंत्र्य आहे की नाही या खोलात मी जाणार नाही, परंतु त्यांच्या बोलण्यामुळे त्या मुलीची बदनामी होते आणि जी मुलगी असते, पीडित असते, अशा घटनामध्ये जी पीडित महिला किंवा पीडित तरुणी असते तिची ओळख लोकांच्या समोर येता कामा नये. त्याच्यामुळे त्या मुलगी असेल, तिचे नातलग असतील, तिचे मित्रमैत्रिणी असतील, त्यांना सुद्धा मर्यादा येतात, कारण त्या मुलीची ओळख पुढे येऊ नये, ओळख लोकांना माहीत होऊ नये म्हणून ते स्वतः त्यांची बाजू त्यांना प्रसार माध्यमांसमोर येऊन मांडता येत नाहीत. तशी बाजू मांडण्यामध्ये त्यांच्या मर्यादा आहेत. आणि असं असताना आरोपी जो आहे, म्हणजे ज्याला खरं तर शिक्षा सुनावली पाहिजे, जो आरोपी आहे त्याला मुसक्या तर आवळल्यात, परंतु त्याला त्याचा लवकरात लवकर त्याच्यावर तो आरोप सिद्ध करून त्याला जी काय कायद्यामध्ये दिलेली जी शिक्षा आहे ती शिक्षा त्याला ताबडतोब दिली पाहिजे. परंतु होतंय असं की तोच कसा काय निष्पाप आहे, तोच कसा निरपराध आहे, अशा पद्धतीचे प्रसार माध्यमांसमोर त्यांचे वकील माहिती मांडत आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. वकील काय सांगतायत की बाबा हा ही जी घटना घडली, म्हणजे जी बलात्काराची घटना घडली ती दोघांच्या संगनमताने घडली. खरं तर हे अत्यंत चुकीचं विधान आहे. आणि मला वाटतंय की याच्यावर जर आक्षेप घेतले कुणी न्यायालयात तर न्यायाधीश सुद्धा याची गंभीर दखल घेतील की त्या पीडितेची बदनामी होता कामा नये. खरं तर ती ज्यावेळी घटना घडली त्यानंतर दुसऱ्या वकिलांनी एक विधान असं केलं की त्यांची महिनाभरापासूनची ओळख होती. तर मुद्दा असा आहे की ओळख होती किंवा नाही हा तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत हे न्यायालयात मांडल्या पाहिजेत. तुम्ही प्रसार माध्यमांना कशाला सांगतायत? म्हणजे प्रसार माध्यमांना सांगण्या पाठीमागचा तुमचा हेतू काय? तर हेतू हाच असावा की तो जो आरोपी आहे, जो नराधम आहे, तो कसा धुतलेल्या तांदळासारखा आहे, ती जी मुलगी तरुणी आहे ती कशी चुकीची आहे असा सांगण्याचा प्रयत्न होतोय. हे अत्यंत चुकीचं आहे. हे हे समाज विघातक सुद्धा आहे आणि कायद्याच्या दृष्टीने सुद्धा चुकीचं, म्हणजे सकृत दर्शनी. मी काय कायदा तज्ञ नाही, परंतु जे दिसतंय ते कायद्याला असं बिलकुल अपेक्षित नाही. तर काय व्हायला पाहिजे की जे वकील आहेत त्यांनी त्यांचं जे काय म्हणणं आहे ते न्यायालयामध्ये मांडलं पाहिजे आणि जे सरकारी वकील आहेत, जे पीडितेची बाजू मांडत आहेत त्यांनी सुद्धा ते न्यायालयामध्येच म्हणणं मांडलं पाहिजे. मुलगीची बदनामी होईल अशा पद्धतीचं विधान करणं चुकीचं आहे. खरं तर ती जी मुलगी आहे तिच्यावर, ती जी तरुणी आहे तिच्यावर जो प्रसंग झाला, रात्रीत प्रसंग झाला, त्याच्यानंतर ती कुठल्या मानसिकतेमध्ये असेल, म्हणजे खरं तर ते मानसोपचार तज्ञांनी त्याच्यावर, जो मानसोपचार तज्ञ आहेत त्यांनी खरं तर ह्या पीडितेची जी अवस्था आहे ती सांगायला पाहिजे, किंवा तिला मानसोपचार तज्ञांकडे नेलं तर ती सुद्धा सांगेल की बाबा त्यावेळी तिने आरडाओरडा का केला नाही. आरडाओरडा केला जे योगेश कदम आहेत राज्यमंत्री, गृह राज्यमंत्री, ते त्यांनी सुद्धा असंच बावळटपणाचं विधान केलंय की त्या मुलीने आरडाओरडा केला नाही. अरे ज्यावेळी तिला ती तिथं आली होती कशासाठी, तर ती तिला फलटणला जायचं होतं, तिच्या गावी जायचं होतं, ती प्रवासासाठी आलेली होती, ती काय असल्या असल्या घाणेरड्या प्रकारासाठी तिथं आलेली नव्हती. आणि मग हा जर मनुष्य, हा जो Datta Gadge नराधम तिथं भेटला गेला तर तो तिला त्या एस टी मध्ये फलटणला घेऊन जातो असं सांगून तिथं घेऊन गेलेला आहे. आणि त्यानंतर जर अचानक त्याच्या मेंदूमध्ये सैतान शिरला आणि असलं काहीतरी घृणास्पद कृत्य करण्याचं त्याला सुचलं आणि त्याने जर भीती दाखवून त्या मुलीला जर ते ते करण्यास भाग पाडलं असेल किंवा आता हे एक्झॅक्टली तिथं काय झालं हे कायद्या म्हणजे न्यायालयासमोरच येईल, परंतु आपण अंदाज लावू शकतो की एस एस टी बस आहे ती कोणत्याही दोन लोकांनी संगनमताने संभोग करण्याचं ठिकाण नाहीये, एवढं सुद्धा त्या वकिलांना कळू नये. किंवा जे राज्यमंत्री आहेत योगेश कदम त्यांनी बावळटपणाचं विधान केलंय, त्यांनी बोलले की तिथं आरडाओरडा केला नाही. अहो तुम्ही योगेश कदम, तुम्ही एकदा रस्त्याने एक एकटे जात असाल आणि समोरून जर तुमच्या पुढे कोणी चाकू घेऊन आला किंवा तुमची कॉलर पकडली तर तुम्ही तिथं बोंबलाय, तुम्ही ठाणा ना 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 करून बोंबलणार आहात का? तुम्हाला म्हणजे सुचलं पाहिजे त्यावेळी की आता आपण बोंबललं पाहिजे. त्यावेळेचे ती जी व्यक्ती आहे जे प्रसंगाला सामोरे जाते, ते सामोरे जात असताना त्याला त्यावेळी ते सुचेल की नाही ह्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आता ती बिचारी तरुणी आहे, पंचवीस सव्वीस वर्षाची मुलगी आहे, तरुणी आहे ती, आणि तिने असला प्रसंग तिने आयुष्यात कधी ती सामोरे गेली नसेल, तिला त्यावेळी सुचलं नसेल की आता काय करावं. आणि मग त्याच्यानंतर लक्षात घ्या की ती त्यानंतर पुढच्या दोन तीन तासात तिने तिच्या घरच्यांना फोन करून सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की ती किती घाबरलेली असेल, ती कुठल्या मानसिक स्थितीमध्ये असेल. ती तिथून म्हणजे तिथून तिने गावाला जाणारी दुसरी बस पकडली आणि काही अंतरावर गेल्यानंतर, म्हणजे याचा अर्थ काय की तिला असं वाटलं असेल की मी या ठिकाणी म्हणजे कुठल्या पुण्यातल्या Swargate या ठिकाणी मी सुरक्षित नाही, मी इथल्या पोलिसांना सांगू शकत नाही किंवा इथल्या जे कुणी तिथले एस टी एस टीचे कर्मचारी असतील, सुरक्षा रक्षक असतील तिथे, म्हणजे एकतर तिथे होते की नव्हते हे कर्मचारी किंवा जे होते त्यांच्यावर तिचा विश्वास राहिला नसेल, त्या मानसिकतेमध्ये ती नसेल आणि त्या मानसिकतेमधनं कव्हर व्हायला तिला एक दोन एक दोन तीन तास गेले असतील आणि तीन दोन तीन चार तासानंतर तिने सांगितलं की माझ्यावर अशी अशी घटना घडली. आणि हे कुणाला सांगितलं ते लक्षात घ्या, तिने तिच्या नातलगांना फोन करून सांगितलं. म्हणजे तिला विश्वास असा वाटला की नातलगांना आपण हे सांगितलं पाहिजे. याचा अर्थ कायद्याच्या भाषेमध्ये की कायद्याचं असेल, मानसशास्त्र असेल, याच्या भाषेमध्ये तिने तिच्यावर बलात्कार झालेला आहे हे तिला लगेचच म्हणजे तिची ती भावना दोन तीन चार तासात तिची ती झालेली आहे आणि तिने लगेच सांगितलेलं आहे. तर मग यासाठी तिने आरडाओरडा केला नव्हता असं कसं काय आपण म्हणू शकतो? जसं मी मगाशी बोललो, जर तिला त्यावेळी ज्या आलेल्या प्रसंगातून तिला पहिलं जीव वाचवणं महत्वाचं वाटलं असेल, पहिल्यांदा म्हणजे जसं आपलं जी म्हण आहे की सर सलामत तो पगडी पचास, जर तिने तिला त्यावेळी आरडाओरडा कदाचित तिने असं ह्यामुळेही केलं नसेल की बाबा मी आरडाओरडा केला तर हा मला मारून टाकेल, आणि त्याने तसे धमकी दिले होते. त्यानंतर सुद्धा तो प्रसंग झाल्यानंतर सुद्धा त्या दत्ता गाडे नराधमाने सांगितलं होतं कुणाला जर सांगशील तर मी मारून टाकेन. आणि मग या भीतीने ती दत्ता गाडेच्या कार्यक्षेत्रातून दत्ता गाडी गाडेची जिथं दादागिरी चालू शकते, जिथं ते तिला जे असुरक्षित Swargate एस टी स्टँड जे वाटलेलं आहे त्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर गेल्यानंतर तिने लगेच तिच्या नातलगांना सांगितलेलं आहे. आणि कदाचित म्हणजे रात्रीचा प्रसंग असल्यामुळेही तिला कुणाला सांगावंसं वाटलं नसेल. ती ज्यावेळी गावाकडे निघाली त्यावेळी पहाट झाली असेल किंवा सकाळ झाली असेल आणि मग तिने तिच्या नातलगांना सांगितलं की माझ्यावर असा असा प्रसंग घडलेला आहे. आणि याला जे वकील जे आहेत ते असं सांगतायत की ती जी घटना आहे ती संगनमताने झाली आणि नंतर बलात्काराचा आरोप, म्हणजे याला कायद्याच्या भाषेमध्ये आफ्टर थॉट म्हणतात. तर या ठिकाणी आपण तो आफ्टर थॉट म्हणू शकत नाही. म्हणजे तिच्यावर बलात्कार झाला आणि तिने एक दोन चार दिवस, महिना, चार महिना अशा पद्धतीने तिने केलेलं नाही. ती तो प्रसंग घडल्यानंतर ती त्या मानसिकतेतनं म्हणजे भीतीच्या मानसिकतेतनं, म्हणजे भीती आणि दहशत या मानसिकतेमधनं ती बिचारी तरुणी तिला यायला एक दोन तीन तास गेलेले आहेत आणि भीतीच्या भीतीच्या आणि दहशतीच्या दडपणाखालून ती बाहेर आल्यानंतर तिने तिच्या नातलगांना सांगितलेलं आहे की माझ्यावर अशी माझ्यावर असा अतिप्रसंग झालेला आहे. खरं तर त्या तरुणीचं कौतुक केलं पाहिजे, तिची प्रशंसा केली पाहिजे की तिने न डगमगता तीन चार तासानंतर म्हणजे दिवस दिवस झाला असेल किंवा पहाट झाली असेल, रात्रीचा तो भीतीदायक प्रसंगातून तिने बाहेर आल्यानंतर लगेचच तीन चार तासात ह्या घटनेविषयी तिच्या नातलगांना, तिच्या पालकांना तिने सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर ती भले तिने तिची ओळख सांगितलेली नाही आणि तिने ओळख सांगूही नाही, कारण तिचं आयुष्य पुढचं पूर्ण करिअर आहे, आयुष्य आहे, पुढचं वैवाहिक आयुष्य आहे, त्यामुळे ती ओळख लपवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ही ती ओळख लपवून का होईना पण ती या तो जो नराधम आहे Datta Gadge त्याच्या विरोधात ती खमकेपणाने पुढे आलेली आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्या पत्रकार बांधवांनाही विनंती आहे की आपण काय कंटेंट दाखवतो, टी आर पी मिळणार आहे, लोक अनेक लोक आपले व्हिडिओ बघतील म्हणून त्या मुलीची बदनामी होईल अशा पद्धतीचं कंटेंट आपण दाखवलं नाही पाहिजे. जो आरोपी आहे तो त्याने तो प्रसंग केल्यानंतर त्याने तिला धमकी दिली, त्यानंतर तो तिथून निघून गेलेला आहे. जर समजा संगनमताने जर समजा केलं होतं तर मग ते जे वकील आहेत त्यांना माझं म्हणजे खरं तर वकिलांना वकिलांच्या याच्यावर आक्षेप घ्यावा की न घ्यावा हा कायदेशीर वेगळा मुद्दा आहे, परंतु नैतिकदृष्ट्या ते जे बोलतायत त्याच्यावर आक्षेप घेणं हे माझं कर्तव्य आहे एक पत्रकार म्हणून. तर त्या वकिलांनी हे सांगावं की जर संगनमताने त्यांनी केलं होतं तर मग तो पळून का गेला, तो तिला तिथं रात्रीच्या वेळी तिला तिच्या फलटणच्या घरापर्यंत सोडायला का नाही गेला?
जर त्या दोघांचं हे संगनमताने असतं, दोघांची ओळख आहे, तुम्ही म्हणताय गेल्या महिनापासून महिनाभरापासूनची ओळख आहे, जर ओळख आहे तर मग तो तिला फलटणला म्हणजे रात्रीचं म्हणजे त्याचा कार्यभाग ओळखला आणि पळून का गेला? तो तिला घरी सोडायला का नाही गेला? कुठलाही माणूस जो ओळखीचा माणूस असतो तो अशा पद्धतीने कुठल्याही महिलेला असा अर्ध्या वाटेत कधीच सोडत नाही. तर तो फक्त त्याच्या वासनांध, त्याच्या डोक्यामध्ये जी काय वासना होती त्या वासनेपोटी तो तिथं आलेला होता. त्या मुलीला त्यांनी अं, फसवलं, फसवून नेलं तिथं. ती दुसऱ्या एसटी मध्ये बसली होती, तिथून त्यांनी त्या गाड्यानं तिला उतरवलं आणि या एसटी मध्ये नेलं, या बसमध्ये नेलं, तिला फसवलं, तिच्यावर बलात्कार केला. आणि त्याच्यामुळे सकृत दर्शनी हे स्पष्ट दिसतंय की बाबा ह्या त्या मुलीवर खरोखर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. आणि हा अन्याय अत्याचार झाल्यानंतर तिला आता बोलण्यासाठी म्हणजे तिला आवाज नाही, आवाज ह्याच्यामुळं नाही की ती जर बोलायला गेली, तिची बाजू जर मांडायला गेली तर तिची ओळख सगळ्या जनतेला होईल आणि तिची आणखी बदनामी होण्याची, म्हणजे जो प्रसंग जो तिच्यावर गुदरलेला आहे त्यातून बाहेर येण्याऐवजी आणखी बदनामीची बदनामी आणखी होऊ शकते, तिला तिच्या कुटुंबाला त्रास होऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, सामाजिक लोक त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. त्याच्यामुळे अ ती ती जी काय तिचं म्हणणं न्यायालयामध्ये मांडेलच, इन कॅमेरा हे म्हणणं मांडलं जातं, म्हणजे तिथं अन्य कुणाला बोलवलं जात नाही, अन्य कोणी म्हणजे सामान्य लोकांसाठी ती जी सुनावणी असते ती खुली नसते, तर इन कॅमेरा सुनावणी घेतली जाते, तर ती तिथं तिचं म्हणणं मांडेलच. तर त्याच्यामुळे हे जे वकील महाशय आहेत त्यांना जे काही म्हणणं मांडायचे ते त्यांनी न्यायालयामध्ये म्हणणं मांडावं. आरोपीला तो कसा निर्दोष आहे हे सांगण्यासाठी न्यायालय भरपूर संधी देत असतो. कुठलाही आरोपी असेल तर त्याला संधी देत असतो की तू निर्दोष आहे हे सांगण्यासाठी त्याला संधी देत असते. ते त्यांनी न्यायालयामध्ये मांडलं पाहिजे वकिलांनी. त्या मुलीची बदनामी होईल अशा पद्धतीचं त्यांनी बोलता कामा नये. आणि याबाबत कदाचित न्याय जे सरकारी वकील आहेत ह्या सरकारी वकिलांनी सुद्धा न्यायालयामध्ये ही गोष्ट निदर्शनास आणून दिली पाहिजे की त्या मुलीची वकील जे आरोपी जे वकील आहेत ते बाहेर अशा पद्धतीने बोलतायत की त्या मुलीची बदनामी होते, तर ती बदनामी रोखण्यासाठी सरकारी वकिलांनी न्यायालय न्यायाधीशांच्या न्यायाधीश महाराजांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली पाहिजे. आणि वकिलांनी सुद्धा तुमचा आरोपी निर्दोष आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही न्यायालयासमोर म्हणणं मांडा, हे सब बाहेर येऊन त्या मुलीची बदनामी होईल अशा पद्धतीने तुम्ही वक्तव्य करू नयेत. आणि तिथं एक ह्या वकील महाशयांना तिथले काही पत्रकार म्हणजे मला वाटतं मंदार गोंजारी वगैरे यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला होता की जर संगनमताने केलेला आहे हा प्रकार तर मग ते आरोपी पळून का गेला? तर त्याच्यावर मात्र वकील जो आरोपीचा वकील आहे ते वकील महाशय उत्तर नीट देऊ शकलेले नाहीत. तर माझी विनंती हीच आहे, एक पत्रकार म्हणून, एक सामाजिक क्षेत्रातली व्यक्ती म्हणून, की मुलीची, त्या पीडितेची, तिने अगोदरच अन्याय अत्याचार सहन केलेला आहे, त्याच्यानंतर तिच्या तिची अशी बदनामी होईल या पद्धतीने आरोपीचे वकील असतील, प्रसारमाध्यमे असतील आणि अन्य घटक असतील तर यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आणि हा जो आरोपी आहे, हा आरोपीचं म्हणजे बाकीच्याही महिलांनी वगैरे मुलींनी सांगितलं की तो कसा फोन सतत फोन करायचा, एका मुलीकडून दुसऱ्या दुसऱ्या मुलींचे फोन नंबर तो मागायचा, तर तो विकृत मानसिकतेचा माणूस आहे हे लक्षात येतंय. त्याच्यानंतर त्याने यापूर्वी गुन्हे केलेले आहेत, अनेक गुन्हे केलेले आहेत, तो जामिनावर बाहेर आहे आणि तो जर इतका सज्जन असता तर गावातल्या लोकांनी त्याला पकडून दिला नसता. त्याचं काम चांगलं असतं तर गावातल्या लोकांनी सांगितलं असतं की बाबा तो चांगला आहे, तो किती स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे असं गावातल्या लोकांनी सांगितलं असतं. त्याला कुणीही त्याच्या गावातलं कुणी चांगलं म्हणत नाही, त्याचे कुणी मित्रमंडळी असे पुढे आलेले नाही की हा माणूस चांगला आहे असं सांगायला कुणीही पुढे आलेलं नाही. आणि त्याचे यापूर्वीचे चार गुन्हे, त्यानंतर मुलींना अप्रोच होणं, त्यांचे नंबर काढणं आणि ही घटना हे बघता तो अत्यंत विकृत मानसिकतेतला माणूस आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याच्यामुळे त्या आरोपीचे वकील काय सांगतायत, कारण ते जे वकील असतात त्यांना आपल्या आरोपीची बाजू मांडायची असते, त्याच्यामुळे आरोपीचे वकील काय सांगतायत याकडे कुणीही फार गांभीर्याने घेऊ नये, म्हणजे विशेषतः समाजातील लोकांनी गांभीर्याने घेऊ नये आणि त्या मुलीची बदनामी होईल अशा पद्धतीचा गैरसमजही कुणी करून घेऊ नये. हे ते जे वकील आहेत ते आपल्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत, ते प्रयत्न करत असताना मुलीची बदनामी होणार नाही अशा पद्धतीने उलट त्या मुलीला आपण जे कोणी तिचे नातलग असतील, मित्रमंडळ असतील, गावातले लोक असतील, ते कुठली मुलगी आहे आम्हालाही माहित नाही, फलटणमधली कुठलं तरी तिचं गाव आहे, उलट तिला बळ दिलं पाहिजे, तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि तुमची बदनामी होते असं बिलकुल वाटून देऊ नका. उलट तिचं कौतुक केलं पाहिजे. ती एका आपले आपला जो maharastra आहे तो सावित्रीबाईंचा maharastra आहे, जिजाऊंचा maharastra आहे, अहिल्याबाई होळकरांचा maharastra आहे आणि ती या तिन्ही महिला महापुरुष आहेत यांना यांना साजेस असं ती काम करते की ती अन्याय अन्यायाच्या विरोधात, अत्याचाराच्या विरोधात लढते. असं लढत असताना समाजाने अशा मुलींच्या मागे, अशा महिलांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. आणि आरोपीला आरोपीचा वकील काय सांगतोय याकडला फार महत्व प्रसारमाध्यमांनी देऊ नये आणि जरी प्रसारमाध्यमांनी दाखवलं तरी लोकांनी तो काय बोलतोय या हे मात्र काही आरोपीचा वकील काय बोलतोय हे याकडे अजिबात बिलकुल गांभीर्याने घेऊ नये. धन्यवाद.